लोकमंगल बँकेतर्फे सोलापुरातील सीए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं आणि पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
लोकमंगल बँकेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल बँकेच्या वतीनं प्रधान कार्यालय इथं सोलापुरातील सीए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील पत्रकारांचा सन्मान बँकेचे संचालक अभिजित टाकळीकर, सिद्धार्थ सर्जे, नरेंद्र काटीकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बँकेचे संचालक अभिजित टाकळीकर यांनी प्रास्ताविकात लोकमंगल समूहाची सविस्तर माहिती सांगितली. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांनी सीए परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि सोलापूरच्या आपल्या योगदानात लोकमंगल समूह आपल्या नेहमी पाठीशी असेल अशी ग्वाही दिली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सीए असोसिएशनचे अध्यक्ष सीए आनंद पेशवे, सीए असोसिएशनचे माजी अध्यक्ष सीए शांतकुमार हिरेमठ, सीए प्रभाकर गुंजाळ यांच्यासह बँकेचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते.
काम आहे. जनता दरबार म्हणजे आपण आज आमदार म्हणून बापूसाहेबांनी अडीअडचणी जाणून घेण्यासाठी संवाद गेल्या 20 वर्षापासून बापूसाहेब करतायत. त्यासाठी जनता दरबार असतो दररोज, दर त्याच्या ठराविक त्याच्यामध्ये. गेल्या 25 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह असेल, अशा अनेक उपक्रम, लहान मोठी संवाद सभा आहेत. आजही बापूसाहेब कुठल्या तरी संवाद सभेला संवादालाच गेलेले आहेत. पण बापूसाहेबांचं काम हे अशा 2-4 पानातून किंवा 2-4 गोष्टीतून कधीच कुणासमोर मांडता येणार नाही.
I was working for the Maharashtra State Cooperative Bank and then I have joined here only because of the president, Subhash Deshmukh Saab. He called me because I am a native place from here. I have worked, studied in Sangameshwar College, did my BSc, then MBA. So I know, so my associate with CA is last 35 years. And all the bank health or strength is checked by CA only, either concurrent audit, internal audit or statutory audit.
म्हणजे आता आम्ही एवढा कष्ट घेतलेले असतात की कोणीतरी शाबासकी देणं हे खूप चांगलं असतं. आमच्या वेळेस असं काही नव्हतं, म्हणजे आम्हाला तर कोणी दिली नव्हती, यावेळेस तुमच्यातर्फे पण होती आहे, त्यामुळे त्यासाठी पण तुमचे आभार. स्टुडंटसाठी एकच आहे की एक जिम्मेदारी वाढते आपली सीए होण्याच्या आधी आणि सीए झाल्यानंतर. जसं सर म्हणतायत, तुमच्यामुळे इंडस्ट्री आहे, इंडस्ट्रीमुळे तुम्ही आहेत, हे दोन्हीला चालायचं. आणि सरांनी एक शब्द दोनदा वापरलाय, you should work ethically. त्यामुळे इथिकली ह्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे.